महर्षी दधीची आणि इंद्रवज्र. महर्षी दधीची हे ऋषी अथर्वण आणि त्याची पत्नी चित्ती यांचे पुत्र होते. असे म्हणतात की या अथर्वण ऋषींनी अथर्ववेद निर्माण केला. दधीची हे अत्यंत हुशार आणि देवभक्त होते. त्यांनी शास्त्रांचे अध्ययन करून प्रचंड ज्ञान मिळवले होते. एकदा ते शिव राजाचे आयोजित केलेल्या वादविवादात पराभूत झाले. त्यामुळे ते व्यथित होऊन त्यांनी शिवाचे तप आरंभ केले. अनेक वर्ष तप केल्यानंतर शंकराने प्रसन्न होऊन त्यांना असा वर दिला, ते कधी अपमानित होणार नाही. त्यांना इच्छा मरण मिळेल. त्यांचे शरीर अतिशय कणखर होऊन हाडे इंद्राच्या वज्राहूनही कठीण होतील. दधीची आनंदित झाले आणि आपल्या आश्रमात परतले. त्यानंतर पुन्हा ते कधीही वादविवादात ते पराभूत झाले नाही. काही वर्षांनी एक वृत्र नावाचा राक्षस लोकांना आणि देवांना त्रास देऊ लागला. नदीचे पाणी अडवून सर्वांचं जगणं कठीण करू लागला. इंद्र हा पर्जन्यदेव, पावसाचा देव आहे. त्यामुळे ह्या राक्षसाचा बंदोबस्त करणे त्यांना भाग होते. त्याने वृत्राशी युद्ध सुरू केले, पण तो त्याला मारू शकला नाही. याचे कारण म्हणजे वृत्र राक्षसाला ब्रह्मदेवाकडून असे वरदान मिळाले होते की त्याला लोखंड, लाकूड किंवा दगडाने बनवलेल्या कुठल्याही शस्त्राने मारता येणार नाही. सर्व शस्त्रांमध्ये यापैकी कशाचा तरी वापर आवश्यक असतोच. त्यामुळे त्याला मारणे अशक्यप्राय झाले होते. तेव्हा भगवान विष्णूने इंद्राला दधीची ऋषींची आणि त्यांना मिळालेल्या महादेवाच्या आशीर्वादाची आठवण करून दिली. देवाने दधीची ऋषींना भेटून त्यांना सगळी परिस्थिती सांगितली. दधीची ऋषींनी ताबडतोब हे जाणले की त्यांनी प्राण त्यागून त्या देवांना आपली हाडे दिली नाहीतर वृत्र राक्षसाला मारता येणार नाही आणि सर्व सृष्टी धोक्यात येईल. जगाच्या कल्याणासाठी त्यांनी आपला प्राण लगेच त्यागला. मग देवांनी त्याची हाडे वापरून इंद्रासाठी एक नवे वज्र आणि इतर शक्तिशाली शस्त्र बनवली. याच वज्राचा वापर करून इंद्राने वृत्र राक्षसाचा वध केला आणि सृष्टीवरचे संकट दूर केले. महर्षी दधीची याचे शरीर आणि हाडे एवढे मजबूत होण्यामागे अजून एक कथा आहे. एकदा देवांनी आपली दिव्य शस्त्रे कोणा चुकीच्या व्यक्तीच्या हाती पडू नयेत यामुळे महर्षी दधीची यांच्याकडे सांभाळण्यासाठी दिल्या. महर्षी दधीची एक दिव्यपुरुष असल्यामुळे त्यांच्या आश्रमात जाऊन ही शस्त्रे घेण्याची कोणाची हिंमत झाली नसती. देवांना बराच काळ कुठले युद्ध न झाल्यामुळे त्याची गरज पडली नाही. त्यामुळे ते ती नेण्यासाठी आलेच नाही. अनेक वर्ष ती शस्त्रे सांभाळूनही महर्षी थकले होते. त्यांनी मंत्रोच्चारण करून ती पाण्यात विरघळवली आणि ते पाणी पिऊन टाकलं. त्यामुळे ती सर्व शक्ती त्याच्या शरीरात आणि हाडामध्ये एकवटली. मात्र राक्षसाला हरवण्यासाठी देवांना त्या शस्त्रांची गरज पडली तेव्हा ते पुन्हा आश्रमात आले. महर्षी दधीचींनी मग आपले प्राण त्यागून देवांना आपली हाडे उपलब्ध करून दिली. महर्षी दधीची यांनी आपले प्राण त्यागले तेव्हा त्याची पत्नी गभस्तिनी, दुसरे नाव स्वराचा, आश्रमात उपस्थित नव्हत्या आणि गरोदर होत्या. त्या परत आल्या आणि त्यांना झालेला प्रकार कळला तेव्हा त्यांना दुःख सहन झाले नाही. त्यांनी एका पिंपळाच्या वृक्षाखाली एका मुलाला जन्म दिला आणि त्यांनीही हे जग सोडले आणि स्वर्गात आपल्या पतीजवळ गेल्या. त्यामुळे मुलाचे नाव पिंपळाच्या झाडावरून पिप्पलाद पडले आणि तोही पुढे प्रसिद्ध ऋषी बनला. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.